दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. स्वामी म्हणतात, बाल, तू सुखापासून लांब आहेस, पण ते सुख आता तुझ्याकडे येत आहे. देवदूतांचा तुझ्यावरती आशीर्वाद आहे, तू त्याचा स्वीकार कर. बाल, तू उगाच भिवू नकोस. तुझे सर्व भय पलवून टाक. तुझ्या जवळ उभी असलेली शक्ती तिला तू ओळख. तू कोणाला नावे ठेवू नकोस. खूप मेहनत कर आणि स्वतःचं नाव मोठं कर. जी व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गाते त्याच्या दारावर उभे असलेले सुख पळून जाते. तुझ्या मनासारखे झाले नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकतात, पण माझे नाही. तू चुकलास तरी तुझ्या चुका दाखवायला मी आहे. त्यातून तुला मी नक्कीच बाहेर काढेन. तुझा मार्ग मी आता तयार केला आहे. दुसऱ्यांपेक्षा तुला यश मिळत नसेल तर तेही मिळेल. थोडा धीर धर, ते तुझ्या जवळ लवकरच येत आहे. ज्या वेळेस तू घरातून बाहेर जाशील तेव्हा हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे. पण जेव्हा घरी परत येशील तेव्हा एक हृदय घेऊन जा, कारण तिथे तुझं कुटुंब आहे आणि तेथेच तुझं सुख आहे. बाल, जरी तुझ्या खिशात पैसे नसले तरी चालेल, हरकत नाही, पण मनाने खूप श्रीमंत बन. कारण मंदिराचा कलश जरी सोन्याचा असला तरी लोक मात्र दगडाच्याच पायरीवर नतमस्तक होतात. आयुष्याच्या प्रवासात अनुभवलेल्या गरिबीला सोबत घेतलं तर आभाला एवढी उंची गाठण्याचा प्रवास आणखीनच सोपा होत जातो. जर का तुझ्या परिस्थितीला कोणाची नजर लागली असेल तर ती कष्टाने काढून टाक आणि नवीन आयुष्याची सुरुवात त्याच ठिकाणाहून थाटात करशील तर तूच खरा योद्धा असशील. बाल, तुझा वेळ स्वतःला घडवण्यात खर्च कर, म्हणजे तुला इतरांचे दोष पाहायला वेळ मिळणार नाही.
जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समज चांगल्या कर्माचे फल मी तुला दिले आहे आणि आयुष्य रडवेल तेव्हा समज कर्म करण्याची वेळ आली आहे. तुझ्या वाईट प्रसंगात जरी तुझी सर्वांनी साथ सोडली तरी तू घाबरू नकोस. मी तुझ्या आयुष्यभर सावलीसारखा पाठीशी आहे. बाल, तू कुणालाही कधी दुखवू नकोस. याच्यासारखे सुंदर कर्म दुसरे कोणतेही नाही. हे जर का तुला कळले तर त्याच्यासारखे दुसरे पुण्य कमवायची तुला गरज राहणार नाही. तू दुसऱ्यांना प्रेम the less तर तुलाही प्रेम मिळेल. तुझे आता सर्व काही चांगलं होणार आहे. तू नेहमी स्वतःला सकारात्मक ठेव. तुझ्याकडे देवाने पाठवलेली ऊर्जा त्याचा तू स्वीकार कर आणि तुझे जीवन सुखमय होईल. तुझे जीवन आता उंच स्तरावर जाणार आहे. तू जर का ह्या विचारांचा स्वीकार केलास तर ते सर्व तुला लवकरच मिळणार आहे. तुझा देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव खूप महान आहे असे टाईप कर. बाल, संकट हे पाण्यासारखे असते. ते तुला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेले असते. बाल, मी तुला त्रास देणाऱ्यामध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यामध्ये पाठवले आहे आणि मी नेहमी त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी असतो. प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाचा संघर्ष सुद्धा वेगळा असतो. त्यामुळे स्वतःची तुलना कोणासोबत करू नकोस. स्वतःचा शोध घे, स्वतःला घडव, हेच खरं आयुष्य आहे. संसार हा मातीच्या घरात किंवा सिमेंटाच्या घरात असू दे, तो फक्त सुखी आणि समाधानी कर. तुझा स्वतःवरती आणि तुझ्या पाठीशी असलेल्या शक्तीवरती तू विश्वास ठेव. तुझं सर्व चांगलंच होणार आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये माझा देवावर विश्वास आहे असे टाईप कर. प्रेम सर्वांवर कर, पण श्रद्धा मात्र देवावरच कर. तुम्हाला कोण त्रास देत आहेस तर त्यांना आम्ही बघून घेऊ. तुम्ही या प्रवासात एकटे नाही. तुझ्या पाठीशी तुझ्या देवाचा, तुझ्या गुरूंचा आणि देवदूतांचा आशीर्वाद आहे. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.